नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर कॅप प्रोसेस जी आहे की नवीन जे ॲडमिशन प्रोसेस आहे तर याची नोंदणी कधी सुरू होणार या संदर्भात अनेक कॅन्डिडेट विचारत होते. आणि याच्याचबरोबर की नवीन B Ed C E T जर झाली नसेल किंवा माझा फॉर्म राहिला असेल तर नव्याने जे अर्ज नोंदणी सुरू झाली आहे तर याच्यामध्ये मी अर्ज करू शकतो का, तर या दोन महत्त्वाच्या बाबींसंदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पाहू शकता की बी एड कॅप प्रोसेस आहे ती येत्या काही दिवसांमध्ये सुरू होणार आहे. अपेक्षित धरूया की जून महिन्याच्या एंडिंगपर्यंत ही कॅप प्रोसेस सुरू होईल. त्यापूर्वी त्याचं वेळापत्रक येईल आणि त्याच्यानंतर संपूर्ण जी कॅप प्रोसेस आहे ती सुरू होणार आहे. साधारणतः दोन ते अडीच महिन्यांसाठीची ही कॅप प्रोसेस असते. त्यामुळे संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाणार आहे. आजच आपले WhatsApp group, Telegram channel join करून ठेवा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाणार आहेत. आणि याचबरोबर सध्या काही यूट्यूब चॅनल आहेत यांच्यामार्फत सांगण्यात येत आहे की ज्यांची B Ed C E T हुकलेली आहे त्यांना B Ed C E T पुन्हा सुरू झालेली आहे. अशा प्रकारचे चुकीचे मेसेज यामध्ये व्हायरल केले जात आहेत. तर त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे ग्रॅज्युएशन धारक, जे ग्रॅज्युएशन ज्यांनी कंप्लीट केले आहेत असे जे कॅन्डिडेट आहेत यांना एकच विनंती की बी एड जनरल आणि ई एल सी टीचे फॉर्म पुन्हा सुरू झालेले नाहीत. ही प्रोसेस आता सी ई टीची प्रोसेस संपलेली आहे. सध्या जे बी एड सी ई टीचे फॉर्म निघालेले आहेत ते चार वर्षाचा जो B Ed integrated C E T आहे जो यापूर्वी रद्द करण्यात आला होता, तर याच्यासाठी पुन्हा नव्याने अभ्यासक्रमाचं नाव बदलून B Ed C E T घेण्यात येणार आहे. तर ज्यांचं ज्यांना दोन वर्षांची बी एड करायचं आहे तर यांच्यासाठी हा अभ्यासक्रम नाही आहे. तर चार वर्षांचा जो इंटिग्रेटेड बी एड कोर्स आहे तर याच्यासाठी ही नोंदणी सुरू झालेली आहे. त्यामुळे ह्या दोन बी एडमधील फरक समजून घ्यायचा आहे. पुन्हा बी एड जनरल आणि ई एल सी टी याचे फॉर्म सुरू झालेले नाहीत. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती आहे. तर इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.